सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि फॅमिली रील्स तुमच्यासाठी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा, सगळ्यांचा नाश्ता झालाच असेल आशा करते आणि सगळी मस्त मजेत असणार आहे आणि आजचा दिवस तुमचा खूप हॅप्पी जावा हीच अपेक्षा. आणि खूप पावसाने एवढी जोरदार सुरुवात केलेली आहे की सांगूच नका. भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे आमच्या इकडं पण. तुमच्या इकडं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हां, लाईटच लावायची होती ग मला, लाईटच लावायची होती. तर टीव्हीचा आवाज किती केलाय तुम्ही? हां.
टीव्हीला कनेक्ट कर हेडफोन आणि आमच्या एक एक काढून घाल.
गप्प बस ना.
सगळं बंद करून टाकलं आणि काय करायचं?
खाली जा तू, खाली जा, जा खाली जरा जा. आता खाल्लंय पोटभर, राऊंड मार जा.
ते संध्याकाळी जेवण झाल्यावर राऊंड मारतात.
त्या खुर्चीवर बरं वाटतंय अहो, असं पाटून दुखायची कमी येते नाही का, असं असं टेक. हां, चालू आहे ना.
खुशी, हाताला काय लागलंय? ते काय पांढरं पांढरं?
का जोरदार ते गेल्या 2-3 दिवस. ए ताय, शांत बस बर. आमच्या घरात नाही नाही म्हणताना रोजची चार लेकरं जरी असते ती. आता ताई आमची आली काल, ताई काल आलेलं आहे ती रमा आणि कार्तिक. हो बाई, टकलं हिचं पण टक्कल केलं होतं बालाजीला गेल्यावर. ममताचं पण केलं होतं. ममता ममता गेली अकोल्याला.
माझं पण केलं होतं. पण माझ्या तर लय मोठे केस आलेले आहेत.
तुझं कर, सगळ्यांचंच केलं होतं. तर तुम्हाला जर ती तिरुपती बालाजीचा व्हिडिओ बघायचा असेल तर रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनल आहे माझा दुसरा एक सेपरेट, त्याच्यामध्ये सगळे ब्लॉग असतात. तर तिरुपती बालाजीचा ब्लॉग आहे, सगळ्यांनी ए टू झेड टकलं केलेलं आहे. समरच्या पप्पानी, रमानी, ममतीने काढली मेहंदी. ती दाखवती मेहंदी तुम्हाला बघा. पाठीमागं काढली आणि मोहरं काढली नाही, दोन टाकली वाटतं, दोन टाकली का? हां, तर तिरुपती बालाजीचं दर्शन खूप छान झालं आणि रमानी, कार्तिकनी, रमा, कार्तिक, ममता, बंटी भाऊजी, समरचे पप्पा, समर्थ, राहुल भाऊजी या सगळ्यांनीच केस काढले होते, म्हणजे केस देवाला दिले होते.
आमचा खूप छान प्रवास झाला. आणि तुम्हाला जर ती व्हिडिओ बघायचा असेल, रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनल आहे माझं सेपरेट. त्याच्यावरती माझा फक्त सिंगल फोटो आहे, म्हणजे तुम्हाला ओळखा येईल. अशा रोहिणी गायकवाड भरपूर असतात, डाउनलोड केले की भरपूर रोहिणी गायकवाड येतात. तर आता ह्याच्यातनं तुम्हाला बघायला भेटते ना माझा चेहरा, त्यामुळे त्याच्यात पण तुम्हाला लगेचच डाउनलोड केले की लगेचच समजेल की रोहिणी गायकवाड ब्लॉग. त्याच्यात भरपूर माझे व्हिडिओ आहेत, नक्कीच जावा आणि त्यात व्हिडिओ बघा. तर एवढं सांगायचं होतं, पावसाची काळजी घ्या आणि पाऊस आल्यावर झाडाखाली उभा राहू नका, कारण झाडावरती वीज पडते. वीज पडले की मग काम तमाम होतं.
म्हणून कुशा झाडाखाली, पत्र्याखाली.
हां, ठीक आहे, चला, ओके, बाय बाय. आज एवढ्यापर्यंत थांबूया आपण. आणि सगळ्यांनी लाईव्ह बघा आणि लाईव्हला ज्याला ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी कमेंट करून सांगा की ताई किती वाजता लाईव्ह घ्यायची, किती वाजता नाही, किती वाजता काय, तुम्ही कमेंट करून तसं सांगा मला लाईव्ह किती वाजता घ्यायची काय. ओके. कलर कसं पाहिजे. Bye bye. आता आता तरी इथपर्यंत थांबूया आपण.
मम्मी.
हम्म.